हरे कृष्णा. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये. तर आज आपण श्रीमद भागवतवर आधारित चारोळी पाहणार आहे. तर त्यावरती आपण चर्चा करणार आहे. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आजची चारोळी याप्रमाणे. प्रत्येक जण आहे मृत्यूच्या जबड्यात, होत्याचे नव्हते होते केवळ काही क्षणात. प्रत्येक जण आहे मृत्यूच्या जबड्यात, होत्याचे नव्हते होते केवळ काही क्षणात. होत्याचे नव्हते होते जरा कन्फ्युजिंग आहे, ते बघणार आहे आपण. तर प्रत्येक जण जो आहे मृत्यूच्या जबड्यामध्ये, जे काही आता अस्तित्वात आहे ते पुढे दिसणार नाही केवळ काही क्षणामध्ये. तर अशी ही चारोळी आहे. श्रीमद भागवतम पहिला स्कंद तेरावा अध्याय श्लोक क्रमांक शेहेचाळीस ला आपण याचा आधार घेऊ शकतो. चारोळीचा तशा पाहिलं तर भरपूर सारे श्लोक भागवतमचे जे आहे या चारोळीला सपोर्ट करू शकतात. म्हटलं की चला की हा श्लोक घेऊया. तर भागवतममध्ये एकूण अठरा हजार श्लोक आहेत, तर प्रत्येक एका श्लोकावरती भरपूर चारोळ्या होऊ शकतात. तर श्लोक याप्रमाणे: कालकर्म गुणाधीनो देहोयं पांच भौतिका कथम अन्यस्तु गोपायत सर्पोग्रस्तो यथा परम. भाषांतर: पंचमहाभूतांपासून निर्मिलेला हा स्थूल देह स्वतःच अनंत काल, कर्म आणि प्राकृतिक गुणांच्या अधीन आहे. जो स्वतः सर्पाच्या मुखात सापडला आहे तो इतरांना कसे संरक्षण देऊ शकेल? तर हा जो श्लोक आहे हा नारद मुनींनी सांगितलेला श्लोक आहे. नारद मुनी जे हे युधिष्ठिर महाराजांकडे महालामध्ये त्यांना भेटायला गेलेले असतात, कारण की युधिष्ठिर महाराज जे हे शोकमग्न असतात आणि साधूंचं कार्य जे आहे, जे शोकमग्न आहेत त्यांना शोकमुक्त करणे <laughs> आणि त्यामुळे साधू जे आहे, साधू भक्त हे प्रचार करत असतात, है ना. आपण पाहतो की नारद मुनी जे जेव्हा जेव्हा कोणी कोणी शोकग्रस्त असतं तेव्हा नारद मुनी त्यांना जाऊन भेटतात. पण त्याच्यासाठी योग्यता पण पाहिजे, हृदय शुद्ध पाहिजे. नारद मुनी व्यासदेवांना जाऊन भेटले जेव्हा व्यासदेव हे शोकमग्न होते. नारद मुनी ध्रुव महाराजांना जाऊन भेटले जेव्हा ते शोकमग्न होते. आणि त्याचप्रमाणे आता नारद मुनी जे हे युधिष्ठिर महाराजांना भेटतायत. युधिष्ठिर महाराज दुःखामध्ये बुडालेले है ना. बरेच जण पुरामध्ये बुडून जातात आणि जास्ती लोक पुरांमध्ये डुबणाऱ्यांपेक्षा दुःखामध्ये डुबणाऱ्यांची संख्या जास्ती आहे, कारण की हे जगच दुःखालय अशाश्वत, दुःखाचं सागर आहे आणि सतत याच्यामध्ये अनेक प्रकारचे लोक बुडत असतात. त्यामुळे भक्तांची खूप आवश्यकता आहे, प्रचार करणाऱ्याची आवश्यकता आहे की अशा जे दुःखामध्ये बुडलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी.
तर अशा प्रकारे नारद मुनी जे हे युधिष्ठिर महाराजांना जाऊन भेटतात आणि त्यांना हा श्लोक सांगतात. आणि युधिष्ठिर महाराज का बरं दुःखामध्ये जातात? कारण की युद्ध झाल्यानंतर महाभारताचं धृतराष्ट्र जे हे युधिष्ठिर महाराजांच्या सोबतच राहायला असतात आणि धृतराष्ट्राचे भाऊ विदुर जे हे तिथे येतात आणि पाहतात की अरे माझ्या भावाला फारच आसक्ती आहे जिवंत राहण्याची. आणि हे साहजिक आहे की कोणाला पण जिवंत राहण्याची आसक्ती खूप असते. कोणीही सहसा देहत्याग नाही करत, मरायला जरी टेकलं तरी मरत नाही. तर ही आसक्ती जी आहे ही श्रेष्ठ व्यक्तींमध्ये दिसत नाही. ते स्वतःहून एक तर जिवंत संजीवन समाधी घेतात, नाही तर मग जास्ती ऐश्वर्यामध्ये राहत नाही, है ना, तपस्या करतात. तर युधिष् युधिष्ठिर महाराजांच्या महालामध्ये धृतराष्ट्रांना सर्व प्रकारच्या सुखसोयी सुविधा होत्या. हाताखाली नोकर होते, जेवायला खायला पाहिजे ते पाहिजे त्यावेळी त्यांना मिळणार होतं, सगळं काही व्यवस्थित होतं. आणि हे जेव्हा विदुरजी पाहतात त्यांचे भाऊ, त्यांना फार दुःख होतं की माझा भाऊ आणखी आसक्त आहे. नावामध्ये धृतराष्ट्र आहे, त्यामुळे पराजय झाला तरी त्यांनी हे नाव त्याचं सार्थक केलेलं आहे. अशा प्रकारे विदुरजी आपल्या भावाला उपदेश करतात की तुझं शरीर वृद्ध झालेलं आहे, दात पडलेले, केस पांढरे झालेले, आता तरी तू हे घर सोडून दिलं पाहिजे. तर अशा प्रकारे विदुरजी जे आपल्या भावाला उपदेश करतात. तसं पाहायला गेलं तर धृतराष्ट्र मोठे भाऊ आहे, पण ते मायेमध्ये, अज्ञानामध्ये, त्यामुळे विदुरजींनी उपदेश केला आणि आपल्या भावाचा उपदेश ऐकून धृतराष्ट्र आणि गांधारी जे हे महाल सोडून गुपचूपपणे तिथून निघून जातात. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा युधिष्ठिर महाराज जे ते त्यांना बघायला येतात, ते युधिष्ठिर महाराज जे वरिष्ठांना फार आदर देत असतात. भले धृतराष्ट्रांनी आयुष्यभर त्यांना त्रास दिला, पण युधिष्ठिर महाराजांनी कधीच त्यांच्याबद्दल जे हे वेडेवाकडे शब्द, वाईट शब्द कधी उच्चारले नाही. तर युधिष्ठिर महाराज दररोज जे धृतराष्ट्रांना भेटायला यायचे आणि प्रणाम करायचे, त्यांचं कुशल मंगल विचारायचे. तर जेव्हा ते त्यांच्या महालामध्ये जातात तेव्हा युधिष्ठिर महाराजांना धृतराष्ट्र आणि गांधारी दिसत नाही. आणि मग ते संजयला विचारतात, कारण की Sanjay was the assistant. Sanjay जे त्यांचे केअरटेकर होते. तर संजयला सुद्धा माहीत नसतं, कारण की धृतराष्ट्र आणि गांधारी हे कोणालाही न सांगता गुपचूपपणे महाराज्यातून निघून जातात. असं नाही की घरातून, राज्यातून निघून जातात. आणि तेव्हा युधिष्ठिर महाराजांना फार दुःख होतं की मला का बरं सोडून गेले. आणि त्यावेळेस नारद मुनी तिथे येतात आणि नारद मुनी म्हणतात की तुला शोक करायचं कारण नाही आहे आणि तू असं स्वतःला समजू नको की मी जर त्यांचं संरक्षण केलं नाही तर ते जिवंत राहणार नाहीये.
त्यामुळे ती हा आजचा श्लोक म्हणतात की पंचमहाभूतापासून निर्मिलेला हा सूक्ष्म स्थूल देह स्वतःच अनंत काल, कर्म आणि प्रकृती गुणांच्या अधीन आहे. जो स्वतः सर्पाच्या मुखात सापडला आहे तो इतरांना कसे संरक्षण देऊ शकेल? तर आपण जे सगळे मृत्यूच्या जबड्यामध्ये आहे, त्यामुळे आपण दुसऱ्याला या मृत्यूपासून वाचू शकत नाही. का सगळेजण मृत्यूच्या काय जबड्यामध्ये. आ तर आपण पाहतो की प्रत्येक जणांचा मृत्यू होतो आणि असं नाही की कोणी फक्त पाच, सहा, सात किंवा आठ चिरंजीवी सोडले तर सगळेजण मृत्यूच्या आहारी जाणारे. आणि ह्या मृत्यूचं वर्णन जे आहे शास्त्र दोन प्रकारे करतं. एक आहे की मृत्यू जो आहे हळूहळू बदल घडवून आणतो आणि एखाद्या व्यक्तीचा जो आहे मृत्यू होतो, व्यक्ती किंवा सजीव प्राण्याचा. आणि दुसरं जे मृत्यूचा मृत्यू एका अचानकपणे येऊन एखाद्याला घेऊन जातो. ठीक आहे. जसं की आकाशामध्ये वीज कोसळते आणि जशी वीज थोड्या काळासाठी चमकते आणि लगेच अदृश्य होते, त्याप्रमाणे काही जणांचा मृत्यू हा अचानक होतो. तसं पाहायला गेलं तर अचानक हा आपल्यासाठी अचानक आहे, पण एखाद्याचा मृत्यू दिलेल्या वेळी दिलेल्या ठिकाणी हा एकदम बरोबर होत असतो. पण आपल्याला ते माहीत नसतं, त्यामुळे आपल्याला वाटतं की हे अचानक कसं काय झालं. तर हे जे पोस्टर आपण बघतोय ज्याच्यामध्ये पुरामध्ये एक फॅमिली अडकलेली आहे. ही घटना लोणावळ्याला झालेली आहे काही एक महिन्यापूर्वी. तर तिथं ते खेळायला गेले होते, पिकनिक स्पॉट होता, पाऊस पडत होता, त्यांना तिथे वाटलं की तिथे आपण जाऊन थोडा विहार करूया. पण असाच विहार करत असताना पुराचं पाणी वाढतं आणि हे जे सात आठ जण एका कुटुंबातले सगळे वॉशआउट होऊन जातात, पाण्यामध्ये वाहून जातात. त्या सात आठ जणांपैकी चार जणांचा मृत्यू होतो, तीन चार जण वाचले वाचतात. तर कशामुळे मृत्यू झाला इथे? पाणी अचानक वाढल्यामुळे. अशाच प्रकारे काही दिवसापूर्वी नेपाळमध्ये प्लेन क्रॅश झाला, ज्याच्यामध्ये सोळा ते सतरा प्रवासी होते, क्रू मेंबर धरून अठरा लोक होते. आणि काय झालं की प्लेन धावपट्टीच्या डावीकडे उज उजवीकडे असं थोडं टिल्ट झालं, म्हणजे कलंडलं आणि तसंच ते जमिनीवरती पडलं आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या सगळ्या प्रवाशांचा मृत्यू झाला. तर आकाशामध्ये असू द्यात, जमिनीमध्ये असू द्यात, पाण्यामध्ये असू द्यात, प्रत्येक ठिकाणी जे अशा मृत्यू होणाऱ्या घटना आपल्याला माहिती आहे.
आणि त्यामुळे आपण प्रत्येक वेळ आपला हा भगवंतांच्या भक्तीसाठी लावला पाहिजे, कारण की आपल्याला माहीत नाही की आपला मृत्यू कधी येणार आहे आणि मृत्यू तर येणारच. आपल्याला परीक्षित महाराजां परीक्षित महाराजांसारखे सात दिवस अगोदर इंटिमेशन मिळणार नाही <laughs> हे ना, की चला आता आपल्या या या तारखेला मृत्यू होणार आहे, त्यामुळे आता आपण चांगली भक्ती केली पाहिजे. तर अशी गोष्ट जी आहे, स्वतःच्या मृत्यूची गोष्ट फार भाग्यवान जीवाला कळते की माझा या दिवशी या वेळेला मृत्यू होणार आहे. अन्यथा आपल्याला आपली एक्सपायरी डेट कधीच माहीत नसते आणि माहीत होत नाही. हा, जर कॅन्सर पेशंट असेल तर त्याला कळतं की हा आता माझा मृत्यू होणार आहे. पण कॅन्सर पेशंटला माहीत असून सुद्धा कॅन्सर पेशंट जे हे मृत्यूच्या बाबतीत काळजी नाही करत, भक्ती करत नाही. त्यांना वाटतं की चला आता मरायचं आहे, कधीतरी मरायचंच आहे, तर उद्या परवा मरायचं. त्यामुळे ते भक्तीला काय करतात, भक्ती करत नाही. त्यांना माहीत नाही की हे जीवन संपल्यानंतर पुढे कुठे जाणार आहे, की नाही, याची काही माहिती नाही आहे, अज्ञान आहे केवळ. त्यामुळे खूप सारे कॅन्सर पेशंटसुद्धा ज्यांना माहिती की माझा मृत्यू होणार आहे ते सुद्धा भक्ती करत नाही. तर याहून कळतं की जे अज्ञान आहे हे अज्ञानाला कोणीही नष्ट करू शकत नाही. जोपर्यंत जीव इच्छा करत नाही मी कोण आहे, माझा काय संबंध आहे भौतिक जगाशी, माझा काय संबंध आहे भगवंतांशी, तोपर्यंत कोणीही त्या जीवाला अज्ञानातून बाहेर काढू शकत नाही. आणि गजेंद्राच्या लीलेमध्ये, गजेंद्र मोक्षमध्ये गजेंद्र हेच म्हणतात की time can destroy everything and everybody but it can't destroy ignorance. की काळ सगळं संपू शकतो पण काळाद्वारे अज्ञान नष्ट होऊ शकत नाही. अज्ञान नष्ट करण्यासाठी सत्संगाला जाणं फार आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मृत्यूच्या जबड्या सगळेच जण आहे. तो मृत्यूचा जबडा कोणाचा पटकन बंद होतो, कोणाचा हळूहळू हळू बंद होतो. तर हळूहळू बंद होण्याला उदाहरण भागवतामध्ये देतात की जसं सूर्य आयुर हरती वै पुंसाम उद्यंग अस्त्यंचे यन्नसो तत्सर्ते यच्छनो नितम उत्तम श्लोक वार्ती आहे. की सूर्य जो आहे प्रत्येकाचा जीवन काय करते, जीवन काळाचं हरण करते. आयुर हरती वै पुंसाम उद्यन अस्तंचे यन्नसो. तर सूर्य दररोज उगवतो, दररोज मावळतो आणि त्याच्यामुळे काय होतं की प्रत्येकाचं आयुष्य कमी होतं. आपण तर दरवर्षी बर्थडे साजरा करतो, पण ॲक्च्युली आपण एक एक दिवस काय एक एक वर्ष मृत्यूच्या जवळ चाललोय. त्यामुळे हळूहळू हळूहळू आपल्याला कळत पण नाही. आणि जसं की एखाद्या तलावातलं पाणी काय होतं की दररोज दररोज त्याचं बाष्पीभवन होऊन एके दिवशी ते तळं पूर्ण सुकून जातं. त्याप्रमाणे काळाच्या प्रभावाने आयुष्य हळूहळू हळू हे संपून जाते. दुसरं उदाहरण दिलं जातं की मेणबत्तीचं. जशी मेणबत्ती आपण पेटवतो.
आणि मेणबत्तीचा मेण जो आहे हळूहळू हळूहळू हळू वितळतो आणि शेवटी मेणबत्ती जी दुसऱ्याला प्रकाश देते तीच अंधारात चालली जाते. <laughs> तर हा काळाचा प्रभाव आहे. त्या काळाचा प्रभाव हळूहळू हळू आपण दिसतो आणि कधी कधी अचानक एखाद्याची काय होते की जीवनज्योत विझून जाते. जसं की या पोस्टरमध्ये आपण पाहिलं की अशा प्रकारे अचानकपणे काही गोष्टी घडतात आपल्यासाठी. अचानक पण everything is destined, where to die, when to die. त्यामुळे आपण भगवंतांची शरण घेणं फार आवश्यक आहे. काही दिवसापूर्वीच मी एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला की राजस्थानमध्ये एक टीचर होते, शिक्षक, आणि ते असं डान्स करत होते आणि डान्स करता करतानाच त्यांना हार्ट अटॅक आला आणि ते मृत्युमुखी पडले. आणखी एक व्हिडिओ संभाजीनगरचा पाहण्यामध्ये आला, याच्यामध्ये एक सरदारजी जे हे जिममध्ये एक्झरसाईज करत होते आणि एक्झरसाईज करता करताच त्यांना छातीत दुखायला लागला, हार्ट अटॅक आला आणि ते गेले. त्यामुळे हा जो आहे हा हा जो आघात आहे मृत्यूचा, हा कसा आहे अचानकपणे, जसं की साप जो आहे तो अचानकपणे हल्ला करतो एखाद्यावरती आणि त्याच्या भक्ष्याला खाऊन टाकतो ते कळण्याच्या आत. त्याप्रमाणे मृत्यू जो आहे हा काहींच्या बाबतीत झडप घालून एखाद्याला घेऊन जातो. तर हे जे मृत्यू किंवा सर्व हरण करण्याचे लक्षण आहे मृत्यूचं, ते भागवतमच्या चौथ्या स्कंदामध्ये रुद्रगीतमध्ये सांगितलेले आहे. रुद्रगीत जे शिवजी स्वतः सांगतात, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, प्रमत्तम उच्चैर इति कृत्य चिंतया प्रवृद्ध लोभम विषयेषु लालसम त्वं प्रमत्त सहसा पद्यते से शूल्ले निहानो शूल्लेलिहान अहि इव अखुम अंतकम. तर याचं भाषांतर याप्रमाणे, हे भगवान, या भौतिक जगातील सर्व जीव उन्मत्त होऊन विविध योजना आखीत असतात आणि निरनिराळे कार्य करण्याच्या कामनेमुळे निरंतर व्यस्त असतात. अनियंत्रित लोभ हेच त्यांच्या कार्यमग्नतेमागील कारण आहे. ऐहिक उपभोग घेण्याची लालसा सदैव जीवांच्या ठाई असते. पण तुम्ही नित्य दक्ष असता आणि सापाने उंदरावर झडप घालून त्याला सहजपणे गिळून टाकावे त्याप्रमाणे तुम्ही यथासमयी लोभी जीवांवर आघात करत असतात.
तर याच्यामध्ये मृत्यूचं उदाहरण जे आहे किंवा मृत्यूची तुलना ही सापासारखी केलेली आहे, सापाबरोबर, की साप जसा उंदरावरती झडप घालून त्याला गिळून टाकतो, तर त्याप्रमाणे जे मृत्यू सर्व जीवांना अशा प्रकारे, सर्व म्हणता येणार नाही पण काही काही जीवांना जे अशा प्रकारे अचानक गिळून कृत करून टाकतो. आपण पाहतो की ॲक्सिडेंट इकडे तिकडे, रेल्वे ॲक्सिडेंट, रोड ॲक्सिडेंट, याच्यामध्ये काय होतं की बरेचसे जण मृत्युमुखी पडतात. तर हे काळाचा असा परिणाम आहे, या मृत्यूला कोणी रोखू शकत नाही. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय येतं, अशा गोष्टी झाल्यामुळे जीवनामध्ये दुःख येतं. जो ज्याचा मृत्यू झा होणार आहे किंवा झाला आहे तो तो शरीर सोडून जातो, पण जे मागे राहतात त्यांच्या जीवनामध्ये खूप दुःख येतं. तर जे सोडून गेले त्यांच्यासाठी पण आणि जे आहेत मागे त्यांच्यासाठी पण भक्ती करणं फार आवश्यक आहे. कारण की भक्ती एकच आहे की हे दुःख पचवण्याची शक्ती देते. त्यामुळे भागवतामध्ये सांगितलेले, पदाश्रिताये पदपल्लव प्लव महत्पदम पुण्य यशो मुरारे भवांबुधिर्वत्स्य पदम परम पदम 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 यत विपदाम न तेषाम समाश्रिताये पदपल्लव प्लव, की भगवंतांचे चरण कसे एका नावेप्रमाणे. समाश्रिताये पदपल्लव प्लव महत्पदम पुण्य यशो मुरारे. तर जे महत्पद आहे भगवंतांचं धाम आहे, त्या धामामध्ये एखादा व्यक्ती कसा जाऊ शकतो की गोवत्सपदम, हे भौतिक जगत कसं होऊन जातं की एखाद्या गाईच्या खुरामध्ये जेवढं पाणी साचतं तेवढं ते होऊन जातं. आणि मग असा जो भक्त आहे तो सहजपणे भौतिक जगातून जे दुःखमय आहे तो आध्यात्मिक जगात जातो, जिथे जन्म मृत्यू जरा व्याधी नाही आणि तिथे आपला कधी मृत्यू होणार नाही. आपण नेहमी कृष्णासोबत वेगवेगळ्या लीलांमध्ये तिथे भाग घेऊया. आणि भौतिक जगत काय हे हे मृत्यू आहे, मृत्यूचा काय मृत्यू लोक आहे, मर्त्य लोक याला म्हटलेले आहे. त्यामुळे प्रत्येक क्षणाला कोणी ना कोणी कुठे ना कुठेतरी हा मरत आहे. जवळपास दिवसाला एकशे सहा एका एक दिवसाला नाही, जवळपास एका मिनिटाला जवळपास मोर दॅन हंड्रेड डेथ होतं पूर्ण जगामध्ये. हे तर केवळ मनुष्याचे काउंट केलेले आहे. त्याच्यामध्ये जर प्राणी वगैरे सगळे किडा मुंगी सगळं काउंट केलं तर I think it will be more than one thousand. एक हजारापेक्षा जास्ती जीवांचा दररोज या पृथ्वी तलावरती मृत्यू होतो. त्यामुळे आपण भाग्यशाली आहे की आपल्याला कळालंय की भक्तीच्या माध्यमातून की हे जे मृत्यूचं चक्र आहे, जन्म मृत्यूचं चक्र, याच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे आणि भगवंतांची भक्ती केली पाहिजे.
तर होत्याचं नव्हतं हे कधीही कुठेही होऊ शकतं. कधी कुठे कोणाची सत्ता बदलू शकते, कधी कोणी मृत्यूच्या आहारी जाऊ शकते, कोणी रोडपती ते करोडपती होऊ शकतं, कोणी करोडपती ते रोडपती होऊ शकतं. हे सगळं काळाचा प्रभाव आहे. काळाचा प्रभाव, काळाचा रोल हा सृष्टीच्या निर्मितीमध्ये सुद्धा आहे आणि सृष्टीच्या विनाशामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे आपण कोणत्याही गोष्टीचा गर्व केला नाही पाहिजे. आपल्याकडे आज जे काही आहे ते उद्या आपल्यासोबत राहणार नाही. त्यामुळे भगवद्गीता खूप साऱ्या गोष्टी शिकवते. त्यापैकी एक आहे की जे आज आपल्याकडे आहे ते उद्या राहणार नाही. त्यामुळे नम्र राहणे हेच फार आवश्यक आहे असं भगवद्गीताच म्हणते, सगळे शास्त्र सांगतात. त्यामुळे भक्त काय, भक्त मृत्यूच्या जबड्यात आहेत, मग भक्तीचा काय फायदा आहे की नाही? याच भक्तीचा फायदा आहे. जो भक्त भक्ती करतो तो मृत्यूच्या डोक्यावर सुद्धा पाय ठेवतो. जसं की ध्रुव महाराजांच्या आपण पाहतो की चरित्रामध्ये भागवताच्या चौथ्या स्कंदामध्ये येतं, जेव्हा ध्रुव महाराजांना घ्यायला वैकुंठ विमान येतं त्यावेळी ध्रुव महाराज मृत्यूच्या डोक्यावर पाय ठेवून वैकुंठ विमानामध्ये जाऊन बसतात. तर इथे काय झालं, मृत्यूचा पराजय झाला. अशा प्रकारे ध्रुव महाराजांनी सदेह वैकुंठ गमन केलं. आपल्याला माहिती आहे तुकाराम महाराज यांनी सुद्धा सदेह वैकुंठ गमन केलं. त्याचप्रमाणे ध्रुव महाराज सुद्धा सदेह वैकुंठाला जातात मृत्यूच्या डोक्यावरती पाय ठेवून. तर अशा प्रकारे भक्त जो आहे हा मृत्यूवरती विजय प्राप्त करतो. आणि जरी त्याच्या आयुष्यामध्ये अशी उल उलट पुलट होत असेल, अचानक तो काही संकट येत असतील, तर तो अशा संकटांना घाबरून जात नाही. नाही भक्तांना सुद्धा खूप सारे भक्तांना कॅन्सर डिटेक्ट होतात. बरेचसे भक्त हे ॲक्सिडेंटमध्ये जातात सुद्धा, काही जण वाचतात सुद्धा, पण जे काही शारीरिक अपंगत्व आलेलं आहे त्याच्यामुळे ते रडत नाही, दुःख व्यक्त करत नाही, ते भक्ती करत राहतात. तर हे कुठून त्यांना शक्ती मिळते? ही शक्ती भक्तीमधून मिळते. भक्तितीर्थ महाराज तर असे होते की ते कॅन्सरच्या पेशींना सुद्धा काय करायचे, धन्यवाद द्यायचे की मला तुमच्यामुळे जे हे भगवंतांचं स्मरण होतं. तर अशा प्रकारचे भक्त, अशा प्रकारचे भक्त कशामुळे तयार होऊ शकतात? भक्तीमुळेच तयार होऊ शकतात. तर भक्तांनाही माहिती आपला मृत्यू होणार आहे, अभक्तांना सुद्धा माहिती आपला मृत्यू होणार आहे. पण दोघांच्या अंडरस्टँडिंगमध्ये फरक काय? दोघांच्या अंडरस्टँडिंगमध्ये फरक आहे की भक्त जे मृत्यूला भगवंतांचंच रूप समजतो, त्यामुळे तो मृत्यूला घाबरत नाही. आणि अभक्त जो आहे हा मृत्यूला साक्षात मृत्यू म्हणून बघतो आणि त्यामुळे त्याच्या मनामध्ये शोक, मोह, भय या गोष्टी उत्पन्न होतात जसं जसं तो मृत्यूच्या जवळ जात असतो.
त्यामुळे आपण जे कीर्तनीय सदाहरी है ना, कीर्तनीय सदाहरी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण की we don't know when our expiry date is written. <laughs> आपली एक्सपायरी डेट कधी आपल्याला माहीत नाही. त्यामुळे आपण सतत हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा सतत जप केला पाहिजे. सतत भगवंतांच्या चेतनेमध्ये आपल्याला कशा प्रकारे राहता येईल याचा अभ्यास केला पाहिजे. जर हे सगळं होत असेल आणि मृत्यू झाला तर आपण मृत्यूवर विजयच मिळवला असं समजावं लागेल. कारण की जे भगवंतांचं स्मरण करत ते हत्या करतात, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, तर ते परत या भौतिक जगामध्ये जन्म घेत नाही. तर अशा प्रकारे जे काही आयुष्यामध्ये संकट येईल ते पचवण्याची ताकद सुद्धा भक्तीच देईल. आणि जर मृत्यू आलाच तर त्याला सामोरे जाण्याची शक्तीसुद्धा भक्तीतूनच मिळणार आहे. त्यामुळे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की we are all in the jaw of death. आपण सगळेजण मृत्यूच्या जबड्यामध्ये, जसं की एक व्हिडिओ आहे यूट्यूबवरती की एका मगरीच्या मुखामध्ये एक माकडाचं पिल्लू आहे, जिवंत मगर आहे, मेलेली नाही आहे. <laughs> आणि ते माकडाचं पिल्लू जे आहे ते आता त्याला मगरीने खा गिळलं पण नाही आहे, तो जिवंत पण आहे. मग ते इकडे तिकडे काय करतं की आजूबाजूचं झाडपाला गवत खातं. आता करायला तर काही नाही आहे, अर्ध अडकलेले, हात मोकळे, तोंड मोकळे. तर आपली सुद्धा अवस्था अशीच आहे, आपल्याला माहीत नाही आपण त्या मगरीच्या जबड्यासारखे काळाच्या जबड्यामध्ये जबड्यामध्ये अडकलेलो आहे. आणि मग आपण पण इंद्रिय भोग, आहार, निद्रा, भय, मैथूनचे जे गवत आहेत आजूबाजूला ते खाण्यामध्ये आपण व्यस्त आहे. आपल्याला वाटतं की हा आणखी वेळ आहे माझ्याकडे, मगरीने तोंड बंद केलेलं नाही. तर त्या माकडाच्या पिल्ल्याप्रमाणे आपणही भौतिक जगामध्ये आनंद सुख शोधण्याचा प्रयत्न करतो आणि मग त्याच्यातून बाहेर पडण्याऐवजी मगरीच्या जबड्यामध्येच मरून जातो. तर अशा प्रकारे आपलं जीवन असलं नाही पाहिजे. त्या मगरीच्या मुखातून कायमची सुटका आपण करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी सत्संगाला जाणं फार आवश्यक आहे, कारण की सत्संगाशिवाय अज्ञान जात नाही, मायेचं आवरण जात नाही. आणि एकदा सत्संग करून फायदा नाही, भागवत सप्ताह वर्षातून एकदा सत्संग हा नित्य असला पाहिजे. कारण की जसं सत्संगातून आपण बाहेर पडतो तसं माया आपल्यावरती अटॅक करते. आपण सत्संगामध्ये ऐकतो की मी भगवंतांचा दास आहे, सत्संग संपल्यावरती मायादेवी सांगते की तू प्रकृतीचा बॉस आहे. <laughs> आणि अशा प्रकारे आपण सत्संग संपला की आपण आपल्या डोक्यामध्ये मग भोग घेण्याचे विचार चालू होतात. आणि जो पण सत्संगामध्ये आपल्या मनामध्ये सेवा करण्याचे, भगवंतांचे विचार असतात, सत्संग संपला की दुसरे विचार चालू होतात.
त्यामुळे सत्संग हा नित्य आपण केला पाहिजे. सत्संगामध्ये कोणत्याही प्रकारचा खाडा असला नाही पाहिजे. आपण सगळ्या कोणत्याही गोष्टीमध्ये खाडा करत नाही ना. ऑफिसला जाताना आपण दांडी मारत नाही, शाळेमध्ये कधी कधी मारतो, कॉलेजला मारतो, तर ऑफिसला जाताना आपण कधीही सुट्टी घेत नाही. त्यामुळे सत्संगाला आपण का बरं सुट्टी घेतो? शरीरासाठी आपण एवढ्या कष्ट करतो, मग आपल्या आत्म्यासाठी आपण का बरं कष्ट करत नाही? तर हा प्रश्न आपण आपल्याला विचारला पाहिजे की I will work for the soul, मी आत्म्यासाठी कार्य करेन. कारण की बाकी चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये आपण शरीरासाठीच कार्य केलेले, मनासाठीच कार्य केलेले. आहार, निद्रा, भय, मैथुन हे सगळं काय शरीर आणि मनासाठी आहे. आत्म्यासाठी काय आहे? आत्म्यासाठी कृष्ण कथा आहे. तर मनुष्य जन्म ज्याचा झालेला आहे त्यांनी आत्म्यासाठी कार्य केलं पाहिजे. आत्म्याला काय लागतं ते दिलं पाहिजे. शरीरासाठी तर द्यायचंच आहे, कारण त्याच्याशिवाय कोणी जिवंत राहणार नाही. पण आत्म्याला काय आवश्यक आहे? आत्म्याला कृष्ण कथा, कृष्ण कीर्तन हे आवश्यक गोष्टी आहे. तर आपल्याला आत्म्याचं पोषण करायचं आहे आणि जेव्हा आपण आत्म्याचं पोषण करू त्यावेळी आपल्या भगवंत आपलं रक्षण करतो. हे जे संकट येणार आहे अचानकपणे, त्या संकटातून भगवंत जे आहे आपलं रक्षण करतात. काही दिवसापूर्वीच आमच्या आश्रममध्ये एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये ते ब्रह्मचारी जे हे थोडक्यामध्ये वाचले. त्यांच्या कानामागे जखम झाली, पण ती जखम जर एक इंच पुढे असली असती तर छोट्या मेंदूला मार लागला असता आणि आपण सांगू शकत नाही काय झालं असतं ते. पण भगवंतांनी काय केलं, त्यांचं रक्षण केलं. कदाचित पडणं हे आपल्या हातात नव्हतं, कारण त्यांना चक्कर आली अचानक आणि ते पडले खाली. पण पडल्याने जिथे मार लागायला हवा होता तिथे लागला नाही आणि थोडं बाजूला लागला आणि त्यामुळे ते म्हणतात ना, बाल बाल बचगे. तर एक इंचावरून त्यांचा जीव वाचला. तर आपल्या जीवनामध्ये पण अपघात होणार आहे, अडचणी येणार आहेत, पण भगवंत त्याची इंटेन्सिटी कमी करतात, त्याचं प्रमाण कमी करतात. हंड्रेड पर्सेंट होणाऱ्या गोष्टी टेन पर्सेंटवर येऊन जातात. अशा प्रकारे भगवंत हे त्यांच्या भक्तांचा क्षणाक्षणाला हे रक्षण करतात, जे आत्म्याचं पोषण करतात. त्यामुळे असं कधीच वाटू द्यायचं नाही की भगवंत रक्षण करतात की नाही. भगवंत रक्षण करतात, कधी शरीराचं करतील तर कधी आत्म्याचं करतील. तर आपण श्रद्धापूर्वक राहून भगवंतांची भक्ती केली पाहिजे, त्यांचं नाम घेतलं पाहिजे आणि नेहमी ग्रेटफुल म्हणजे कृतज्ञ भावनेने राहायला शिकलं पाहिजे. तर आज आपण इथेच थांबूया.
भेटूया उद्या किंवा परवा नवीन चारोळीसोबत. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय. श्रील प्रभुपाद की जय. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्ण.